Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
अभिमान I I B.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Prakash आंबेडकरांची काही तुम्ही भेट घेणार आहे का? काही चर्चा करणार आहे का? काल त्यांनी जी भूमिका घेतली याबद्दल काही चर्चा करणार आहे, संवाद साधणार आहे का?
त्यांनी गरिबाच्या बाजूने उभा राहावं एवढी आम्हाला अपेक्षा आहे आणि आशा आहे. गरजवंत वंचिताच्या बाजूने त्यांनी राहावं आणि तेच रोल त्यांना शोभतो, तेच रोल त्यांच्यासाठी लीडर म्हणून परफेक्ट आहे. कारण वंचिताचा गरिबांचा आवाज कोण तर प्रकाश आंबेडकर साहेब. ही त्यांना लागलेला शिक्का आहे, ही आहे त्यांची खरी लिडरशिप माझ्या नजरेतली. प्रकाश आंबेडकर साहेबांची वंचिताच्या आणि गरजवंतांच्या बाजूची लिडरशिप ही ते कोणाला जुमानत नाहीत, मग सरकारला नाही, विरोधकांना नाही. ही त्यांची मराठ्यात असणारी प्रतिमा आहे. त्यांच्या शब्दाला मान सन्मान मराठा त्याच्या त्यांना आहे मराठा समाजात आणि वंचित समाजात, गरजवंत मराठ्यात आणि इतर जाती सुद्धा त्यांना तोच सन्मान आहे की ते निर्भीडपणे बोलतात आणि गरजवंत वंचिताच्या बाजूने उभा राहतात. लीडर गरजवंताचा आणि गरिबांचा प्रकाश आंबेडकर साहेब असा त्यांना शिक्का आहे. परंतु आता फडणवीस साहेबांनी काय गेम टाकलाय आणि काय नाही, त्यांनाच नाही म्हणत मी, बैठकीला जाणारे सगळे तसे होते. दहा महिन्यातला माझा अनुभव आहे. मी एकट्या आंबेडकर साहेबांबद्दल बोलत नाही, कोणी गैरसमज करून घ्यायची गरज नाही. हा, पण फडणवीस साहेब बहुतेक धमकी देत, गरिबाचं काम करू नका, दुसऱ्या जातीचं विशिष्ट मंडळ गेलंय, हा चाल तुला इतक्या दिवसात करतो, नाही तर गब्बस, नाही तर जेलात टाकीन, तो फाईल बाहेर काढी, तुला आमदार करतो, मंत्री करतो, बोलू नको. हे हे नुसती धावसा धवशी धावसा धवशी आणि मरा महाराष्ट्र त्यांना अशांत करायचा छगन भुजबळ आणि त्यांना दोघाला असं दिसतंय. याच्यातून फडणवीस साहेब सत्ता येत नसती.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.